10 जनावरांसाठी दररोज 325 किलो हिरवा चारा, 60 किलो कोरडा चारा, तो सर्व अशा प्रकारचे आपल्याला हिरवा सुका चारा रेशन हे किती लागतं ह्या पूर्ण माहिती आपल्याला ॲपच्या माध्यमातून भेटू शकते. किंचित जास्त फायबरचा वापर केलेला आहे तुम्ही, पुरेशी ऊर्जा त्या गाईला कमी पडत आहे. 100पेक्षा जास्त आपण पॅरामीटर ह्या ॲपच्या माध्यमातून आपण काढू शकतो. आपल्याला पनीर तयार करायचं आहे आणि तुमच्याकडे उपलब्ध दूध किती आहे, समजा माझ्याकडे आता सध्या 20 लिटर दूध आहे, याची फक्त माहिती त्याच्यामध्ये लिहायची. दूध उत्पादनाचा टोटल तक्ता येतो, टोटल उत्पन्न खर्च येतं आणि हा बँकेबल प्रोजेक्ट टेंटेटिव्ह आपण घरच्या घरी बनवू शकतो. ज्या युवकांना आपल्याला दुग्ध व्यवसाय चालू करायचा आहे तर त्यासाठी आपल्याला जर माहिती पाहिजे असेल तर अगदीच जनावरांच्या ब्रीडपासून ते कुठल्याही प्रकारचं कॅल्क्युलेशन करायचं असेल तर किंवा माहिती तुम्हाला उपलब्ध करून घ्यायची असेल तर त्यासाठी फुले डेअरी गाईड हे ॲप आम्ही या ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीनं तयार केलेलं आहे. तर हे ॲप वापरण्यासाठी आपल्याला गुगल प्ले स्टोअरवरून फुले डेअरी असं टाईप करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी हे दिसेल फुले डेअरी, हे ओपन अशा प्रकारे करायचं आहे. त्यानंतर ही स्क्रीन येईल आणि स्क्रीन आल्या आल्या तुम्हाला पहिले ऑलरेडी मी हे ॲप इन्स्टॉल केलेलं आहे. स्क्रीन आल्यानंतर तुम्हाला तुमचं नाव, तुमचं मोबाईल नंबर ह्या सर्व गोष्टी ह्या ठिकाणी रजिस्ट्रेशन करायच्यात आणि शेतकऱ्यांना एकाच ठिकाणी सर्व माहिती, म्हणजे अनेक आम्ही 2-3 प्रकारचे ॲप तयार केलेले आहेत, परंतु ती प्रत्येक ॲप डाउनलोड करता येऊ लागू नये त्यासाठी आम्ही हे दोन्ही ॲप आम्ही एकाच ठिकाणी दिलेले आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की फुले डेअरी पायलट आणि फुले डेअरी गाईड. आता फुले डेअरी मार्गदर्शक किंवा फुले डेअरी गाईड म्हणतो, त्यामध्ये ह्याचं एक काम असं आहे की पशुपालन असेल किंवा दुग्ध व्यवसाय असेल किंवा त्यामध्ये न्यूट्रिशन म्हणतो, पशुपोषण म्हणतो किंवा दुग्ध प्रक्रिया असेल की हवामान बदलाचा गायींवरती होणारा जो परिणाम आहे, ह्या सर्वांचं आपल्याला या ठिकाणी तुम्हाला माहिती गोळा करू शकतो. आता पशुपालनामध्ये सर्वात महत्त्वाचा घटक कुठला असतो की गाईचं वजन किती आहे हे लोकांना काढता येत नाही. तर आपण या ठिकाणी गेलो, हे केलं की ह्या ठिकाणी फक्त गाईची <clears throat> लांबी इंचामध्ये आणि तिचा छातीचा परीघ इंचामध्ये हे टाकायचं, ह्याची थोडीशी माहिती आम्ही या ठिकाणी दिलेली पण आहे. ह्याच्यामध्ये फक्त आता समजा 56 आपण लांबी टाकली आणि परीघ हा 45 टाकला तर ह्याप्रमाणे ह्या गाईचं वजन 171.46 किलो. हा एक सायंटिफिक फॉर्म्युला आहे. सेफर्स फॉर्म्युलाप्रमाणे अशा प्रकारे आपल्याला गाईचं वजन काढता येतं, वासरांचं सुद्धा वजन काढता येतं. आणि मग ह्या आधारे आपण गाईंना टोटल ड्राय मॅटर किंवा शुष्क चारा किती लागतो, हिरवा चारा किती लागतो किंवा त्याच्या वजनानुसार त्याच्या वयानुसार आपण पुढील सगळं नियोजन करू शकतो. त्याचप्रमाणे रिप्रोडक्शन हे खूप महत्त्वाचं आहे. आपल्याकडं जनावरांचा प्रकार कुठला आहे, गाई आहे का म्हैस आहे, देशी जात आहे का संकरित जात आहे, त्याप्रमाणे आपण त्या गायींची अवस्था आपण पाहू शकतो आणि सिलेक्ट करू शकतो. आता आपल्याकडे दुधाळ गाई असेल आणि त्या ठिकाणी जर तिची वेण्याची तारीख आपण या ठिकाणी सर्च केली, सबमिट केली, तर अपेक्षित दूध थांबण्याची तारीख म्हणजे ती वेलेली आहे 8/8/2025ला असं समजूया, तर अपेक्षित 16/3/2026 ते 26/3/2026मध्ये ह्या आठवड्यामध्ये त्या गाईला आटवणे हे खूप महत्त्वाचं आहे. आणि जर तिला योग्य प्रकारे आपण 60 दिवसामध्ये जर तिला रेतन केलं तर ती अपेक्षित विण्याची तारीखसुद्धा ह्या ॲपच्या माध्यमातून आपल्याला दिसते. त्याचप्रमाणे आपण <clears throat> रेतन केलेलं, समजा एखाद्या गाईला आपण रेतन आज केलेलं आहे, तर त्यानुसार आपल्याला अपेक्षित गर्भधारणा तपासणी तारीख म्हणजे PD आपण जे म्हणतो ती तारीखसुद्धा ॲटोमॅटिक ह्या ठिकाणी आपल्याला काढता येते. ती जर त्या भरल्यानंतर जी गाभण राहिली असेल तर ते अपेक्षित विण्याची तारीखसुद्धा आपल्याला ह्या ॲपच्या माध्यमातून कळते. आणि विल्यानंतर अपेक्षित म्हणजे सायंटिफिकदृष्ट्या सर्वसाधारणपणे गाय विल्यानंतर 45 ते 60 दिवसामध्ये ती पहिला माज दाखवणे गरजेचं असतं. तर त्यानुसार ती पुढची तारीखसुद्धा अपेक्षित पुढील माज विल्यानंतर ती तारीखसुद्धा ह्या ॲपच्या माध्यमातून आपल्याला म्हणजे शास्त्रीयदृष्ट्या बघितलं तर हे पूर्ण ॲप हे शास्त्रीयदृष्ट्या आधारावरती आपण केलेलं आहे. आरोग्यामध्ये जर तुम्ही गेला तर त्याचं लसीकरण कसं करायचं, जंतनाशकरण कसं करायचं. आता लसीकरणामध्ये हंगामानुसार किंवा त्याच्या रोगानुसार आपल्याला ह्या सर्व जे रोग आहेत त्याचं लसीकरण कसं करायचं व त्याची सामान्य मार्गदर्शक तत्त्वे काय आहेत ह्याचीसुद्धा माहिती या ठिकाणी दिलेली आहे. आणि विशेष म्हणजे ही जी माहिती आहे ती तुम्ही कुठल्याही फॉर्ममध्ये म्हणजे अगदी PDF फॉर्ममध्ये सुद्धा डाउनलोड त्यात करू शकता. आता जर जंत निर्मूलन हे अतिशय महत्त्वाचं आहे, अनेक शेतकऱ्यांकडून हे चुकतं, त्यासाठी खूप छान आपण ह्यामध्ये सोय करून दिलेली आहे. आपण समजा त्या गाईचं जर <clears throat> दिवस कुठला आहे आणि त्यानुसार त्याला कुठलं प्रकारचं व्हॅक्सिनेशन दिलं पाहिजे ह्याचं पूर्ण शेड्यूल हे आरोग्य ह्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटतं. त्याचप्रमाणे गायींची जाती, आता आपल्या महाराष्ट्रामध्ये देशी गायींच्या सर्वसाधारणपणे 6-7 जाती आहेत. ह्या पूर्ण जातींची माहिती अगदी पश्चिम महाराष्ट्रातली खिलार असेल किंवा गवळाऊ असेल किंवा कोकण कपिला असेल किंवा देवणी असेल, डांगी आहे, ह्या सर्व माहिती, लाल कंधारी आहे, कठाणी आहे, ह्या सर्व गायींची माहिती आपल्याला ह्या ठिकाणी डिफॉल्ट भेटते. परंतु तुम्हाला पंजाबमध्ये देशातल्या कुठल्याही कानाकोपऱ्यातली जर माहिती पाहिजे असेल, फक्त तुम्ही या ठिकाणी फक्त राज्य सिलेक्ट करायचं आहे. समजा आपण आता पंजाब सिलेक्ट करूया. पंजाब सिलेक्ट केलं, स्टेट सिलेक्ट केलं की पंजाबमध्ये ही साहिवाल खूप प्रसिद्ध आहे. त्यानंतर तिची पूर्ण माहिती त्या ठिकाणी आलेली आहे. लाल सिंधीसुद्धा त्या भागात आढळते. तर अशा प्रकारची कुठल्याही स्टेटमधली माहिती आपण ह्या गायींच्या जातीच्या ब्रीडच्या ह्याच्यामधून घेऊ शकतो. आता हे डेअरी कॅलेंडर म्हणून आम्ही एक तयार केलेलं आहे की <clears throat> जानेवारी ते डिसेंबर म्हणजे 12 महिन्यामध्ये आपल्याला कोणती कोणती कामं अपेक्षित आहेत. आता ह्या बदलत्या वातावरणामध्ये थोडं 1 महिना 2 महिने मागे पुढे होऊ शकतं, परंतु त्याप्रमाणे आपल्याला सर्वसाधारणपणे मार्चमध्ये किंवा त्या त्या महिन्यामध्ये कुठली कामं करणं गरजेचं आहे त्याप्रमाणे ही पूर्णतः आपल्याला ह्या डेअरी कॅलेंडरच्या माध्यमातून आपल्याला ही माहिती भेटते. त्याचप्रमाणे वासरं ही उद्याची गाय असते किंवा उद्याचा ब्रिडिंगचा बुल असतो. तर एक समजा आता या ठिकाणी पहा, समजा आज आपण असं बघूया की 7 ऑगस्टला वासरू वेलेला आहे, त्याचा जन्म झालेला आहे. तर ते वासरू वेल्यानंतर एका वर्षाचं हे शेड्यूल येतं. म्हणजे पहिल्या दिवशी वेलेल्या दिवशी तिची तारीख येते, मग त्या चीक पाजणे, नंतर तिचे वजन घेणे, शरीराची पूर्ण मापे घेणे, लांबी रुंदी घेणे, त्याचप्रमाणे जंतनाशक बरोबर वासरं वेल्यानंतर 15 दिवसांनी पहिलं जंताचं औषध देणे गरजेचं असतं. त्याप्रमाणे हे तुम्ही 22 ऑगस्टला म्हणजे 7 ऑगस्टला जर गाय वेली तर 22 ऑगस्टला हे पहिलं जंतनाशक दिलं पाहिजे, दुसरं 6 सप्टेंबरला दिलं पाहिजे, तिसरं 6 ऑक्टोबरला दिलं पाहिजे किंवा सातवं जंतनाशक हे 2 ऑगस्टला दिलं पाहिजे 2026ला. आणि त्याचप्रमाणे आपण ही सगळी माहिती आपण PDFच्या माध्यमातून तुमच्या मोबाईलमध्ये सुद्धा स्टोअर करू शकतो. म्हणजे हितुंबत एकही दिवस आपला चुकू शकत नाही जर आपण ह्या म्हणजे जंतनाशक असेल, लसीकरण असेल किंवा कुठल्या गोष्टीच्या बाबतीत असेल, रिप्रोडक्शनच्या बाबतीत असेल, तर अशा प्रकारचं हे ॲप म्हणजे मी अनेक ॲप पाहिली की फक्त वजन काढायचं ॲपसाठी एक सेपरेट ॲप तयार केलेलं आहे, परंतु अशा प्रकारच्या मी जवळजवळ 100पेक्षा जास्त आपण पॅरामीटर ह्या ॲपच्या माध्यमातून आपण काढू शकतो किंवा हितुंबूत माहिती पूर्ण आपल्याला ह्या ठिकाणी आपल्याला मिळू शकते. आता जनावरांची काळजी म्हणजे वासरांची काळजी असेल किंवा गायींची काळजी असेल, गाभण गायींची काळजी असेल, दुधात असलेल्या गायींची काळजी असेल, ह्या पूर्ण अवस्था दिलेल्या आहेत. म्हणजे तुम्ही पहा, वासरांची अवस्था जन्मापासून 6 महिने, पारडांची अवस्था 6 महिने ते 1 वर्ष, गर्भवती गायींची अवस्था 7 महिन्यापर्यंत, नंतर अंतिम टप्प्यातली म्हणजे आपण जो ट्रान्झिशन पिरियड म्हणतो शेवटचे 2 महिने हे खूप महत्त्वाचे असतात, तर त्या 2 महिन्यामध्ये विशिष्ट कुठली काळजी घ्यायची, नंतर शेवटचं 3 आठवडे वेच्या आधी आणि वेल्यानंतर 3 आठवडे त्यामध्ये कुठली काळजी घ्यायची, ज्या गायी वेल्यानंतर दूध देतात त्या गायींची कुठली काळजी घ्यायची, ज्यावेळेस आपण गाय आटवतो त्यानंतर कुठली काळजी घ्यायची, ह्या सर्व गायींची माहिती आता आपण गर्भवती गायींची माहिती. तर ह्याप्रमाणे तुम्ही पहा तिचं वर्णन कसे केलेलं आहे. सुरुवातीला गर्भाची वाढ हळूहळू होते, परंतु गायींचे शरीर दूध उत्पादनासाठी तयार होत असते. त्यासाठी तिला चरबी वाढलेले टाळण्यासाठी आहार देणं खूप गरजेचं असतं. त्याचं व्यवस्थापन कसं करायचं की तणावापासून तिला मुक्त केली पाहिजे, तिला सेपरेट ठेवली पाहिजे, जेणेकरून दुसऱ्या गायींचा तिला त्रास झाला नाही पाहिजे. त्याचप्रमाणे आहारामध्ये तिला किती चारा द्यायचा, सुका चारा किती द्यायचा, कडबा किती द्यायचा, मिनरल मिक्सचर किती द्यायचं, मीठ किती द्यायचं, त्याचं लसीकरण किंवा जंतनाशक कशा प्रकारे करायचं, ही सर्व माहिती आपल्याला ह्या ॲपच्या माध्यमातून कुठल्याही स्टेजच्या गाईचं आपल्याला ह्याच्यामधून भेटू शकते. आत्ता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काही शेतकऱ्यांना माहीत आहे की आपण वेगवेगळ्या प्रकारचे स्कोअर काढतो, म्हणजे बॉडी कंडिशन स्कोअर आहे, शेणाचे हे पोत आहेत, वेगवेगळे स्कोअर आहेत की अशा प्रकारचं शेण असेल तर त्याला काय म्हणायचं किंवा अशा प्रकारचं शेण कशामुळे होऊ शकतं, हे पाण्यासारखं किंवा अतिक्षारयुक्त शेण, पातळ शेण, आदर्श किंवा नॉर्मल जे शेण हे अशा प्रकारची त्याची पवटी असते. एकदम घट्ट असेल तर अशा प्रकारचं त्याचं चित्र असतं आणि एकदम कोरडं असेल तर एक छोटं छोटं ते पडत असतं. तर त्याप्रमाणे आपल्या गोट्यामध्ये आपल्या शेणाचा स्कोअर काय आहे त्यानुसार आपण हे सिलेक्ट करायचं. समजा माझ्या गोट्यामध्ये अशा प्रकारचं घट्ट शेण आहे तर कशामुळे होतं आहे, तर किंचित जास्त फायबरचा वापर केलेला आहे तुम्ही, पुरेशी ऊर्जा त्या गाईला कमी पडत आहे किंवा भाकड किंवा कमी दूध देण्यात जनावरांमध्ये विशेष करून शेतकरी लक्ष देत नाही, त्यामुळे अशा प्रकारचा शेण आपल्याला घट्ट प्रकारचं शेण आपल्याला त्या ठिकाणी दिसतं. तर त्यासाठी काय केलं पाहिजे आपण, तर तिला ऊर्जा त्या पशुखाद्यामध्ये किंवा चाऱ्यामध्ये ऊर्जाचं वाढ केली पाहिजे. खुराकामध्ये जे मिनरल मिक्सचर असते त्याचे आपण त्यामध्ये समावेश केला पाहिजे. तर अशा प्रकारचे सर्व रिकमेंडेशनसुद्धा आपण त्या ठिकाणी देत असतो. आता ह्याच्यामध्ये पशु न्यूट्रिशनसुद्धा खूप महत्त्वाचं आहे. तर यामध्ये तुमच्याकडे गायी कोणत्या आहेत, तिची अवस्था कोणती आहे, त्या गाईचं वजन किती आहे. पहिल्यांदा आपण पाहिले की गाईचं वजन कसं काढतो, मग त्यानुसार आपण आता एक देशी गाईचंच उदाहरण घेऊ. तिची अवस्था, ही गाई दुधातली आहे, तिचं वजन आपण इथं 500 किलो लिहूया. आपल्याकडं हिरवा चारा किती आहे, तर आपल्याकडं माझ्याकडं संकरित नेपियर आहे, हे वेगवेगळे प्रकारचे चारासुद्धा आहे, माझ्याकडं सायलेजसुद्धा आहे किंवा माझ्याकडं लसूण घास आहे. तर अशा प्रकारचा जो चारा आहे तो चाऱ्याचा प्रकार तुम्ही निवडायचा, त्यानुसार तुम्ही सबमिट दाबायचं. त्यानंतर तुमच्याकडं कोरडा चारा कुठला आहे, माझ्याकडं ज्वारीचा कडबा आहे किंवा कुणाकडे सोयाबीनचा पाला असेल किंवा बाकीचा कुठला सोयाबीनचा पाला पण असा आहे, मी ही पूर्ण माहिती भरायची. तुमच्याकडे पशुखाद्य कुठलं आहे, समजा माझ्याकडे शेंगदाणा पेंड आहे, सरकी पेंड आहे किंवा मी स्वतः बनवत असेल किंवा माझ्याकडं रेडीमेड फीड घेत असतो, आपण पिलेटेड म्हणतो, ते मी सिलेक्ट केलं. ही माहिती ज्यावेळेस आपण इथं सबमिट करू त्यानुसार ह्या गायींना कोरडा चारा किती लागेल, 500 किलोच्या देशी गायींसाठी कोरडा चारा किती लागेल, हिरवा चारा किती लागेल, पशुखाद्य किती लागेल आणि त्याला एकूण चारा किती, म्हणजे 500 किलो वजनाच्या गायीला 23.06 किलो हा हिरवा एकूण चारा आपल्याला ह्या ठिकाणी लागणार आहे. हे सुद्धा सर्व कॅल्क्युलेशन आपण गायींना एका गायीला चारा किती लागतो त्याच्या वजनानुसार, ते दूध देण्याचं प्रमाण असेल किंवा म्हणजे दुधात असेल किंवा ते ड्राय असेल त्यानुसार सुद्धा आपण ह्या ठिकाणी हे करू शकतो. चारा उत्पादन सगळ्यात महत्त्वाचं हे मी प्रत्यक्ष तुम्हाला डेमोज दाखवतो. आता तुमच्याकडे तुम्हाला चारा उत्पादन घ्यायचं आहे, तुम्हाला हिरवा मका घ्यायची आहे, किती एकरात घ्यायची आहे, 1 एकरामध्ये घ्यायची आहे, तिची पेरणीची तारीख समजा 7 ऑगस्ट केलेली आहे. ही माहिती तुम्ही फक्त ॲड करायची. किंवा तुम्हाला अजून मकेबरोबर लसूण घास पण घ्यायचा आहे. आपण इथं वेगवेगळ्या प्रकारचे चारा या लसूण घास इथं घेतलेला आहे, तो पण तुम्हाला 20 गुंठच करायचा आहे. 20 गुंठामध्ये आपण हे केलेलं आहे आणि त्याची पेरणीची तारीखसुद्धा आपल्याला आजचीच घेऊया, तर ते पण ॲड करायचं. तर त्यानुसार ही सगळी माहिती आता तुम्ही पहा, मका लागवड मला ह्या ठिकाणी करायची आहे, तर त्याची जात कोणती आहे, आफ्रिकन टॉल आहे, परत पेरणीची वेळ कधी आहे, खरीपमध्ये जून ते ऑगस्टमध्ये, रब्बीमध्ये ऑक्टोबर नोव्हेंबर, उन्हाळ्यामध्ये फेब्रुवारी मार्च. 7/8/2025ला जर त्याची लागवड केली तर 26/9/2025ला ही पहिली कापणी येणार आणि नंतरच्या कापण्या ह्या 21 ते 25 दिवसाच्या अंतराने येणार. ही सर्व माहिती येते. तुमचं तेवढ्या 40 गुंठ्यातून 40 ते 48 टन तुमचा चारा त्या ठिकाणी वार्षिक उत्पन्न होऊ शकतो. आणि त्याच्यातली पोषण तत्वे बघितलं तर प्रथिने 19 ते 22% म्हणजे पूर्ण चारा लागवडीचं नियोजन आपण या ठिकाणी कुठल्याही पिकाचं तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. त्याचप्रमाणे सायलेजला जागा किती लागते, चाऱ्याची एका गायींसाठी चाऱ्याची आवश्यकता किती आहे, तुम्ही फक्त या ठिकाणी गाई कोणती आहे, तुमच्याकडे गाई आहे का, म्हैस आहे का, ओळो आहे का, जात त्याची देशी आहे का संकरित आहे, त्याप्रमाणे हे निवडायचं. त्या जनावरांची अवस्था काय, म्हणजे दुधातल्या गाय असतील आणि जनावरांची संख्या माझ्याकडे 10 आहे असं एवढं लिहिलं आणि ॲड केलं तर तुम्हाला 10 जनावरांसाठी दररोज 325 किलो हिरवा चारा, 60 किलो कोरडा चारा, तो सर्व अशा प्रकारचे आपल्याला हिरवा सुका चारा रेशन हे किती लागतं ह्या पूर्ण माहिती आपल्याला ॲपच्या माध्यमातून भेटू शकते. त्याचप्रमाणे दुग्ध प्रक्रिया हा खूप महत्त्वाचा घटक आहे. यापासून एक खूप महत्त्वाचं म्हणजे ह्या ठिकाणी माहिती आपण देण्याचा प्रयत्न केलेला आहे की तुमच्याकडं असलेल्या दुधापासून किती किलो तुम्ही प्रोडक्ट तयार करू शकता किंवा तुम्हाला 1 किलो तूप पाहिजे असेल किंवा एक त्या क्वांटिटीनुसार जर तुम्हाला तो प्रोडक्ट करायचा असेल तर त्याला किती दूध लागू शकतं ह्याची पूर्ण आपल्याला माहिती मिळू शकते. आता आपण दुधापासून उत्पादित करायचं आहे. आता या ठिकाणी तुम्ही क्लिक केलं की पनीर, खवा, बासुंदी, लोणी, तूप, लस्सी, दही, पेढा, बर्फी, छन्ना, चक्का, श्रीखंड, रबडी, चीज, कुल्फी एवढ्या प्रकारचे सगळं माहिती तुम्हाला या ठिकाणी मिळू शकतो. आता सध्या पनीर हे खूप गाजतंय, आपण पनीरचंच हे घेऊया. आपल्याला पनीर तयार करायचं आहे आणि तुमच्याकडे उपलब्ध दूध किती आहे. समजा माझ्याकडे आता सध्या 20 लिटर दूध आहे, याची फक्त माहिती त्याच्यामध्ये लिहायची. तुमच्याकडे ते गाईचं दूध आहे का म्हशीचं दूध आहे, त्यामध्ये <clears throat> त्यानुसार ते क्लिक करायचं आणि त्यानुसार ही माहिती सबमिट केली तर तुम्हाला <clears throat> 20 litre दुधापासून 3 ते 3.40 किलो अंदाजित पनीर हे तुम्हाला त्या ठिकाणी मिळणं अपेक्षित आहे. आणि त्याची ही पूर्णतः प्रोसिजर येते. सायट्रिक ॲसिड 20 लिटरसाठी 20 लिटर दुधासाठी किती लागेल, त्यानंतर त्यासाठी लागणारे मलमल कापड असेल, स्टेनलेसचं भांडं लागेल, ब्लेंडर एक लागेल, पनीर प्रेस लागेल आणि त्यासाठी दूध तापवण्यासाठी ही गॅस एक लागेल. मग हे दूध घ्यायचं, नंतर ते 85 ते 90 सेंटीमीटरपर्यंत 10 मिनटं गरम करायचं, नंतर ते 70 ते 75 डिग्रीला पुन्हा ते थंड करायचं. त्याच्यामध्ये लिंब किंवा सायट्रिक ॲसिड आपण जे म्हणतो ते त्यामध्ये टाकायचे. मग दूध फाटेपर्यंत ते थोडंसं ढवळायचं, मलमलच्या कापडाच्या मदतीने ते त्यातलं पाणी काढून घ्यायचं, 30 ते 40 मिनटं त्याला प्रेस करायचा आणि त्यानुसार आपल्याला अशा प्रकारचं हे पनीर आपण आपल्या घरच्या घरी तयार करू शकतो. म्हणजे तुमच्याकडे दूध किती आहे आणि त्याच्यानुसार अंदाजे तुम्ही किती प्रोडक्ट तयार करू शकता ह्याची पूर्ण माहिती, आणि या ठिकाणी तुम्ही फक्त डाउनलोड म्हणलं की हे पूर्ण हे डाउनलोड होत असतं. तर अशा प्रकारचे खूप वेगवेगळे प्रोडक्ट आपण ह्याच्यातून घेऊ शकतो. किंवा तुम्हाला <clears throat> उत्पादनाचं नाव निवडायचं आहे, समजा तुम्हाला खवा तयार करायचा आहे आणि अपेक्षित तुम्हाला खवा किती पाहिजे तर 5 किलो खवा तुम्हाला तयार करायचा आहे. 5 किलो खवा तयार करण्यासाठी तुम्हाला 29.40 ते 33.30 लिटर दूध हे गाईचं लागणार आहे. आणि जर तुमच्याकडे म्हशीचं दूध असेल तर 22.70 ते 25 लिटर दूध हे म्हशीचं लागणार आहे आणि त्याची ही खालीलप्रमाणे ही प्रोसिजर. हे अशा प्रकारची सर्व माहिती तुम्हाला ह्या ॲपच्या माध्यमातून तुम्हाला विविध दुग्ध व दुग्धजन्य पदार्थाची मिळू शकते. आणि विशेष म्हणजे हे PDF फॉर्मॅटमध्ये तुम्ही डाउनलोड करू शकता. आता सगळ्यात महत्त्वाचं शेतकऱ्यांच्या दृष्टीने किंवा सर्वांच्या दृष्टीने प्रकल्प म्हणजे दुग्ध व्यवसाय करत असताना त्याचे प्रोजेक्ट रिपोर्ट आपण कसा तयार करायचा, तर ह्या ठिकाणी प्रोजेक्टचं आपण प्रकल्पाचं तुमचं नाव लिहायचं, तुमचं नाव द्यायचं, तुमचा मोबाईल नंबर, ईमेल ID, किती गायींचा प्रोजेक्ट बनवायचा. समजा मला 20 गायींचा प्रोजेक्ट बनवायचा आहे, ती कुठली सहिवाल असेल, मला सहिवाल गायींचा प्रोजेक्ट त्या ठिकाणी बनवायचा आहे. पुढे ही माहिती भरल्यानंतर सर्वसाधारणपणे हे डिफॉल्ट काय आम्ही माहिती दिलेली आहे की जनावरांचा खर्च म्हणजे जनावरांची किंमत हे 60,000 रुपये आम्ही या ठिकाणी ठरलेले आहे. तुम्ही ते त्या ठिकाणी 70,000 पण करू शकता.
70,000 मी त्या गायची किंमत केली. वाहतूक खर्च 5,000 आहे, पण तुम्ही वाहतूक खर्च तुम्हाला कमी लागत असेल तर 2,000 पण करू शकता. शेडची एका जनावरांसाठी सर्वसाधारणपणे किती शेड लागतं, त्यानुसार हे 10 गायींसाठी किती शेड लागणार हे जे व त्याचा खर्च, बांधकामाचा खर्च. त्याचं दूध उत्पादन मी 6 लिटर दिलेलं आहे, सर्वसाधारणपणे 6 लिटर एका लॅक्टेशनमध्ये, पण मी इथं 8 लिटर केलं. दुधाची विक्री आम्ही 60 रुपये दिलेली आहे, परंतु आम्ही 80 रुपयांनी दूध विकतो. तर त्याप्रमाणे ही माहिती तुम्ही चेंज करू शकता. वार्षिक दुधातून तुम्हाला वर्षाला दूध उत्पादन, शेणातून उत्पादन किती भेटतं, ते आम्ही एका गायीपासून 10,000 रुपये लिहिलेले आहे, तर ते तुम्ही तुमच्या पद्धतीने देऊ शकता. त्याचप्रमाणे दूध उत्पादनात तुम्ही चाराचा खर्च कसा किलो येतो, ही जी बेसिक माहिती आहे, गोल्डन पॅरामीटर आहे, ते तुम्ही सगळं या ठिकाणी भरायचं आहे. आणि त्यानंतर अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता की हा टोटल प्रोजेक्ट रिपोर्ट आपल्या माहितीनुसार, ही माहिती तुम्हाला स्वतःला पाहायची आहे आणि आपल्या माहितीनुसार हा टोटल म्हणजे तुमचं हा प्रकल्पाचं प्रोजेक्ट ॲट ग्लान्स म्हणतो आपण, ते आलेले आहे. एकूण गुंतवणूक खर्च किती आहे, ह्याच्यामध्ये तुम्ही टेक्नो इकॉनॉमिकल पॅरामीटर कुठले वापरलेले आहेत, म्हणजे आर्थिकदृष्ट्या कुठलं तंत्र तुम्ही या ठिकाणी मापदंड वापरलेला आहे, म्हणजे तुमचे गायींची संख्या किती, एका गायींची किंमत किती आहे, तुम्ही ट्रान्सपोर्टेशन चार्ज किती लिहिलेला आहे, तुमची शेडची साईज किती आहे, लेबर क्वार्टर तुम्ही बांधलेली आहे का, वॉटर टँक बांधलेला आहे का, तुम्ही cost of equipments per animal किती घेतलेले आहे. आम्ही सर्वसाधारणपणे एका गाईला 1,000 रुपये कॉस्ट धरलेली आहे. परत तिचं लॅक्टेशन पिरियड म्हणजे ती गाय किती दिवस दूध देते, 270 दिवस देते, हे तुम्ही चेंज करू शकता. ड्राय पिरियड तिचा किती दिवस आहे, 120 दिवस आहे. मिल्क यील्ड किती, मी मगाशी जसं दाखवलं ते 8 लिटर दिले, आम्ही बाय डिफॉल्ट 6 लिटर दिलेले आहे, परंतु तुमची गाय जर 10 लिटर देत असेल तर ती ही सर्व माहिती ही तुम्ही स्वतः भरायची आहे आणि त्यानुसार हा तुम्हाला टोटल दूध उत्पादनाचा टोटल तक्ता येतो, टोटल उत्पन्न खर्च येतं आणि हा बँकेबल प्रोजेक्ट टेंटेटिव्ह आपण घरच्या घरी बनवू शकतो. आपल्या व्यवसायाचं आर्थिक नियोजन आपण स्वतः कॅल्क्युलेट करता आलं पाहिजे, म्हणजे ते बँकेबल प्रोजेक्टच्या माध्यमातून आपल्याला कसं करता येईल ह्याचा या ॲपच्या माध्यमातून प्रयत्न केलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आता आम्ही क्लायमेट चेंजवरती आम्ही ह्या देशी गाय संशोधन प्रशिक्षण केंद्रामध्ये काम केलेलं आहे. तर क्लायमेट चेंज म्हणजे विविध हंगामामध्ये तापमान आणि आर्द्रता आधारित पशुसल्ला, आपण त्याला फुले अमृतकाळ हे ॲपसुद्धा सेपरेट तयार केलं होतं, परंतु शेतकऱ्यांना प्रत्येक वेळेस वेगवेगळे ॲप डाउनलोड करायला लागू नये म्हणून या ठिकाणी तुमच्या गोट्यातील तापमान ह्या तुम्ही सेट करू शकता. समजा मी माझ्या गोट्यातलं तापमान 40 आणि ह्युमिडिटी जर सर 18 ठेवली तर गायींचा सल्ला काय, म्हणजे गायींना कशा प्रकारचा ताण येतोय, म्हणजे तुमचं इथं THI जर पाहिलं, तापमान आर्द्रता निर्देशांक, त्यानुसार गायींवरचा आपण ताण काढतो. जर तो 72च्या पुढे असेल तर ते 100% गाई ही तुमची ताणामध्ये आहे. तर हे वेगवेगळे फॉर्म्युले वापरलेले आहेत, परंतु हा NRC 1971 हा एकदम स्टँडर्ड फॉर्म्युला आहे. तर त्यानुसार ही आत्ता सध्या गाई जर तुमच्या गोट्यातलं तापमान 40 असेल आणि आर्द्रता 18 असेल तर तिचा THI 78.78.75 आला आणि त्याप्रमाणे हा इंग्लिश आणि मराठीमध्ये हा सल्ला तुमच्या शेतकऱ्यांना भेटत असतो. हे ॲप आपल्याला अँड्रॉइडमध्ये उपलब्ध आहेत. प्ले स्टोअरमध्ये जाऊन तुम्ही ते डाउनलोड करू शकता. त्याचप्रमाणे याविषयी तुम्हाला काही माहिती पाहिजे असेल तर देशी गाय संशोधन प्रशिक्षण केंद्र याची वेबसाईट आहे, ICRTC MPKV.com ही वेबसाईट आहे. त्या ठिकाणी ऑनलाईनसुद्धा तुम्ही या ठिकाणी तुम्ही विचारू शकता. त्याचबरोबर <clears throat> आमचं फेसबुक पेज आहे, यूट्यूब चॅनल आहे, त्याच्या माध्यमातून सुद्धा तुम्ही डायरेक्ट आमच्याशी या ठिकाणी संपर्क साधू शकता. धन्यवाद.